मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनेलवर. जर मित्रांनो तुम्ही शेतकरी असाल किंवा बेरोजगार युवक असाल, तसेच आर्थिकदृष्ट्या मागास घटकातील असाल तर ही बातमी खास तुमच्यासाठी आहे. कारण अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळाकडून 2025-26 या आर्थिक वर्षासाठी नवीन निधी मंजूर करण्यात आलेला आहे आणि याचा GR या ठिकाणी निर्गमित करण्यात आलेला आहे. तर आज आपण या व्हिडिओमध्ये अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळाकडून 2025-26साठी जो आर्थिक वर्षासाठी नवीन निधी मंजूर करण्यात आलेला आहे याचा संपूर्ण GR या ठिकाणी माहिती करून घेणार आहोत. तर चॅनलवरती आपल्या नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवरती लवकर येतील. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर तुमच्यासमोर अशा प्रकारे GR दिसत असेल. अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळाकरिता सन 2025-26 या आर्थिक वर्षासाठी निधी वितरित करण्याबाबतचा GR आहे आणि हा GR 15 जुलै 2025 रोजी निर्गमित केलेला आहे. तर जाणून घेऊया आपण आता शासन निर्णय. शासन निर्णयामध्ये या ठिकाणी अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास महामंडळाच्या या आदेशान्वये या ठिकाणी 300 कोटी इतका निधी खालील अटी व शर्तीच्या अधीन राहून वितरित करण्यात शासन मान्यता देण्यात येत आहे. म्हणजेच अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळाच्या आदेशाने या ठिकाणी 300 कोटी आलेले आहेत, परंतु त्यासाठी एक अटी व शर्ती दिलेल्या आहेत, त्यानुसारच या ठिकाणी निधी हा वितरित करण्यात येणार आहे. तर जाणून घेऊया अटी व शर्ती काय आहेत. तर या ठिकाणी व्यवस्थापनावरील खर्च मर्यादित ठेवण्याच्या दृष्टीने कामकाजात सुसूत्रता आणावी, तसेच विविध बाबींवर खर्च केलेल्या रकमांची तपशीलवार माहिती व त्यावर केलेला खर्च याची संपूर्ण माहिती शासनाला सादर करावी लागणार आहे. त्यानंतर कार्यालयीन खर्चात काटकसर करण्यात यावी. त्यानंतर सदरचा निधी खर्च करण्यास शासन मान्यता, कार्यनियमावली, वित्त नियमावली, अर्थसंकल्पीय नियम पुस्तिकेतील तरतुदी, सर्व अटी व शर्ती अनुपालन करून निधीचा विनियोग करावा. तर सदर खर्च केल्यानंतर उपयोगिता प्रमाणपत्र वेळोवेळी शासनास व संबंधितांना सादर करण्याची जबाबदारी ही व्यवस्थापकीय संचालक अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास महामंडळ मर्यादित मुंबई यांची राहील. तर सदर प्रयोजनासाठी खालील प्रत्यक्ष खर्च व प्रधान महालेखापाल मुंबई यांच्या कार्यालयाने नोंदविलेला खर्च याचा ताळमेळ घालण्याची कार्यवाही महामंडळाने करावी. तर सदर निधी कोणत्याही परिस्थितीत खर्च न होता बँक खात्यात, स्वीय प्रपंची खात्यात अथवा शासकीय लेखा बाहेर ठेवता येणार नाही. त्यानंतर तसेच निधी अहरित करून बँक स्वीय प्रपंची खात्यात ठेवला असल्यास असा खर्च न होणारा निधी शासन खाती जमा करण्यात यावा. तर त्यानंतर अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळास 300 कोटी अहरित व संवरित करण्यासाठी सचिव, उपसचिव, नियोजन विभाग, तसेच नियंत्रण अधिकारी, कार्यक्षण अधिकारी, नियोजन विभाग, आहरण व संवर्धन अधिकारी असतील. सदर अनुदान महाराष्ट्र कोषागार मधील नमुन्यातील देयकान्वये अण्णासाहेब पाटील आर्थिक महाविकास महामंडळ, मुंबई यांस संवर्धित करण्याचे अधिकार देण्यात आलेले आहेत. तर अण्णासाहेब पाटील आर्थिक महाविकास मंडळ, मुंबई यांच्या सदर आदेशाने वितरित करण्यात आलेले भांडवली अंशदान हे सशर्त अनुदान मानले जाते. तर मित्रांनो, अशा प्रकारे हा GR आहे आणि या GR तुम्हाला जर पाहिजे असेल तर तुम्ही आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला या GRची लिंक दिलेली आहे आणि तिथून तुम्ही तो GR download करू शकता. तर अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळाकरिता सन 2025-26 या आर्थिक वर्षासाठी निधी हा वितरित करण्यात आलेला आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.